अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटला की सगळ्या स्वामी भक्तांच्या अत्यंत आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. आज जो गुरुवार आहे तो श्रावणातील दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे विशेष महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ, व्रत वैकल्य करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आज श्रावणातील बघा दुसरा गुरुवार आहे. ज्यांच्याही घरामध्ये खूप दारिद्र्य आहे, गरिबी काही केल्या कमी होत नाहीये, खूप प्रयत्न करताय, कष्ट करताय, मेहनत करताय, व्रत उपाय सगळं काही करताय, पण तुमच्याकडे पैसाच येत नाहीये. बघा, पैशांची चणचण दूर करण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, चहूबाजूने आपल्याकडे पैसा येण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी एक चार पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, ज्यांच्या घरात खूपच दारिद्र्य आहे, कुणीतरी पैसा उसना घेतलेला आहे, खूप कर्ज झालेलं आहे, पैशांची कुठलीच अडचण दूर होत नाहीये, मनात एखादी इच्छा आहे पण ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीये, अशी कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि पैशांची अडचण दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता संध्याकाळी सगळ्यात पहिले काय करायचं तर एक शुद्ध तुपाचा दिवा, तूप नाही तेल घेतलं तरीही चालेल, तुपाचा किंवा एक तेलाचा दिवा आपल्या घरात अंगणात जिथे कुठे तुळशी माता ठेवलेली आहे त्या तुळशीच्या समोर लावायचा. ठीक आहे. दिवा लावल्यानंतर काय करायचं, एक लोटा घ्यायचा, ज्याला तांब्या म्हणतो, ग्लास घेतला तरीही चालेल. त्या ग्लासमध्ये किंवा त्या लोट्यामध्ये तुम्हाला दूध घालायचं आहे. बघा, कच्चं दूध, जे दूध उकळवलेलं नसतं असं कच्चं दूध, या दुधात घालायचे आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हळद. यामध्ये घालायचे आहे शुद्ध मध. आपल्या घरात जी कुठली पूजेची मध असेल, घरातली मध असेल चालेल, थोडी तुम्हाला याच्यामध्ये मध घालायची आहे, थोडीशी चंदनाची पावडर घालायची आहे आणि यामध्ये तुम्हाला एकवीस अख्खे तांदूळ घालायचे आहेत. ठीक आहे. हे सगळं साहित्य त्या पाण्यात मिक्स करायचं आहे. त्या पाण्यावर उजवा हात ठेवायचा आहे. आपली जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे, आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे. तुळशीच्या समोर एक आसन घालून बसायचं आणि तिथे बघा हा उपाय करायचा आहे. तुळशीच्या समोर आसन घालून बसायचं, जे काही साहित्य सांगितलेलं आहे त्या लोट्यामध्ये ते समोर घ्यायचं, त्यावर उजवा हात ठेवायचा, आपल्या गुरूंचं स्मरण करायचं, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर तीन वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं. विष्णू सहस्रनाम नाही येत, व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र दोघांपैकी कुठलीही एक सेवा तीन वेळा करायची. ठीक आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे हे तीर्थ त्या तुळशीला अर्पण करायचं. अर्पण करत असताना दोनही हातात हा ग्लास किंवा तांब्या घ्यायचा आहे आणि दोनही हाताने त्या तुळशीला हे जल अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप किंवा तुम्हाला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णू किंवा माता लक्ष्मी दोघांपैकी कुठलीही एक सेवा करा आणि हे जे जल आहे ते त्या तुळशीला अर्पण करा. इतकं करून झाल्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला एक सिक्का घ्यायचा आहे. एक रुपयांचा, पाच रुपयांचा, दहा रुपयांचा, वीस रुपयांचा, दोन रुपयांचा, कुठलाही छान एक सिक्का घ्यायचा आहे. जो सिक्का घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्याने सगळ्यात अगोदर धुवून घ्यायचा आहे, थोडासा पुसून घ्यायचा आहे. आता काय करायचं, तुळशीच्या समोर तुळशीच्या समोर हा सिक्का ठेवायचा. या सिक्क्यावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या. जो तुळशीच्या समोर दिवा लावलेला आहे तो त्या सिक्क्याला ओवाळून घ्यायचा, उदबत्ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर हा जो सिक्का आहे तो एका लाल रंगाच्या कापडात बांधायचा. छान असं एक लाल रंगाचं छोटंसं कापड घ्या, त्या कापडाच्या वरती हा सिक्का ठेवा आणि त्या कापडामध्ये हा सिक्का घट्ट बांधा. ठीक आहे. आता हा सिक्का सगळ्यात पहिले हा सिक्का सगळ्यात पहिले आपल्या उजव्या हातात घ्या. हा सिक्का उजव्या हातात घेऊन, समजा हात हात माझा आहे उजवा, या हातात हा सिक्का घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची. हाताची मूठ बंद करून ही मूठ अशी उलटी करायची. हातात सिक्का घ्यायचा कापडात बांधून, त्यानंतर ही मूठ अशी करायची आणि हा जो आपला वरचा भाग आहे इथे हळद लावायची. हळद जी पूजेची हळद, घरातली हळद कुठलीही चालेल. हळदीत किंचित एक थेंबभर पाणी घालायचं. ओली हळद या ठिकाणी घ्यायची, बघा ओली हळद या ठिकाणी घ्यायची. हा उंचवटा जो आहे हा आपल्या शुक्राचा कारक आहे, हा गुरुचा क्रा कारक आहे, जो ध धनसंपत्ती आपल्याला प्राप्त करण्यासाठी, पैशांची अडचण दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतो. इथे हळद लावायची आहे आणि या बोटाने, आपल्या या बोटाने ही हळद जी आहे ती घासायची आहे. उजव्या हातात हा सिक्का पकडला, उजव्या हातावर हळद लावली तर डाव्या हाताने तुम्हाला ही हळद चोळायची आहे. चोळत असताना कंटिन्यू भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पंधरा मिनटं तरी मोजून पंधरा मिनटं तरी ही हळद तुम्हाला उजव्या हाताच्या या उंचवट्यावर घासायची आहे.
पंधरा मिनटं पूर्ण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पंधरा मिनटं पूर्ण झाल्यानंतर आपल्या हाताची मूठ खोलायची आहे. हाताच्या मुठीत असणारा सिक्का, हाताच्या मुठीत असणारा सिक्का तुळशीच्या बुडाजवळ ठेवायचा आहे. तुळशीच्या बुडाजवळ ठेवायचा आहे आणि तुम्हाला त्या सिक्क्यावरती जो दिवा आपण तिथे लावलेला आहे तो दिवा ठेवायचा आहे. एक ते दोन तास तरी हा सिक्का तुळशीच्या बुडाजवळ आणि त्याच्यावरती पेटता दिवा ठेवायचा आहे. दिवा जेव्हा तुम्ही त्या सिक्क्यावरती उचलून ठेवाल, जेव्हा तुम्ही हातात हाताची मूठ सोडाल, जेव्हा तुम्ही ते सिक्का कापडासकट तुळशीच्या बुडाजवळ ठेवाल तेव्हा लक्षात ठेवा त्याच्यावरती, त्या सिक्क्याच्या वरती पेटता दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यात एक लवंग घालायची आहे. एक ते दोन तास झाले की त्याच्यानंतर तो दिवा बाजूला काढायचा, तुळशीच्या समोर ठेवायचा आणि त्या खाली ठेवलेला हा कापडात बांधलेला सिक्का तिथून उचलायचा. आता हा सिक्का तुम्हाला तुमच्या सोबत, तुमच्या जवळ, तुमच्या उशीखाली, तुमच्या पर्समध्ये, तुमच्या कायम जवळ ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या पतीच्या सोबत ठेवू शकता, तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत ठेवू शकता, कुठेही ठेवा, पण तो सिक्का तुम्ही तुमच्या सोबत ठेवा. बघा, या उपायानंतर तुमची आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. जे काही दारिद्र्य आहे ते कुठेतरी कमी होत जाईल. इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. या सिक्क्यामुळे दिवस रात्र तुमची प्रगती होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. गुरुवारच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमचं गुरुबळ मजबूत होऊन गुरूंची कृपा राहील, शुक्रग्रह मजबूत होऊन आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारत जाईल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.